आषाढी वारीसाठी कामेरी ता.सातारा येथून पंढरपूरकडे प्रस्थान केलेल्या कैलासवासी हरिभक्त पारायण राजाराम बापू दिंडी सोहळ्याचे आज शुक्रवारी पाच जुलै रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास त्रिमल येथे वर्धन ॲग्रो कारखाना कार्यस्थळावर आगमन झाले. काही काळ विश्रांतीसाठी वारकरी येथे विसावले. यावेळी भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम यांनी पालखीचे मनोभावे दर्शन घेऊन पालखीला खांदाही दिला. टाळमृदंगांच्या साथीत भक्तिपूर्ण आल्हाददायक वातावरणात रमून जात वारकऱ्यांच्या सोबत त्यांनी अभंगावर ठेकाही धरला. वारकऱ्यांशी सुसंवाद साधत वारकऱ्यांना दिंडीसाठी जात असताना येणाऱ्या अडीअडचणी विक्रमबाबा कदम यांनी जाणून घेतल्या. तसेच दिंडी चालक बाळकृष्ण पांडुरंग घारगे, कृष्णात महाराज, सागर महाराज, संतोष घाडगे, गणपत मास्तर, विनायक घोरपडे, आबा गिरणवाले, अभिमन्यू घारगे, मधुतात्या पवार, अर्जुन भाऊ भोसले आदी मान्यवरांचा सन्मान त्यांच्या हस्ते करण्यात आला. विठुरायाच्या भेटीसाठी आषाढी वारीला पंढरपूर तीर्थक्षेत्री निघालेल्या मत्यापूर, फत्यापूर, देशमुखनगर, टिटवेवाडी, बोरगाव, धोंडेवाडी गावातील भाविक वारकऱ्यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. सायंकाळच्या सुमारास ही दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली.